नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
खरा धर्म टिकवण्याचे काम श्रीक्षेत्रधर्मस्थळ संस्थेनं केले. श्री परमात्मराज महाराज. श्रीक्षेत्रधर्मस्थळ संस्थेच्या वतीनं वरदलक्ष्मी महापूजा कार्यक्रम संपन्न. धर्मस्थळ म्हणजे जिथे माणुसकीला स्थान आहे. दीनदुबळ्या लोकांना मदतीचा हात देऊन त्यांचे जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न करते तो धर्म. चांगले आचार विचार जोपासून मानव उद्धाराच्या विचारांप्रमाणे चालणे म्हणजे धर्म. गोरगरीब शोषित पीडितांची व्यथा जाणून घेऊन त्या व्यथा दूर करणे म्हणजे धर्म. आणि त्याच मार्गावर चालत गोरगरीब जनतेची चांगल्या विचाराने सेवा करत श्रीक्षेत्रधर्मस्थळ संस्थेने धर्म टिकवण्याचं काम केलं आहे. आणि ज्या पवित्र स्थळावर श्री वीरेंद्रजी हेगडे व हेमावतीजी हेगडे यांच्या पवित्र मार्गदर्शनामध्ये हे मानव कल्याणाचं काम केलं जातं, त्याच ठिकाणाला धर्मस्थळ असे म्हणतात, असे प्रतिपादन आडीमठाचे श्री परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी केलं. ते श्रीक्षेत्रधर्मस्थळ संस्थेच्या वतीनं कोगनोळी येथील मराठी शाळेमध्ये घेण्यात आलेल्या श्री वरदलक्ष्मी महापूजन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी बोलताना माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील म्हणाले, धर्मस्थळ संस्थेच्या वतीनं चांगले कार्य चालू आहे. उद्योग व्यवसायासाठी संस्थेच्या वतीनं आपल्याला बचत गटाच्या माध्यमातून मदतीचा हातभार दिला जातो. त्या पैशाचा प्रामाणिकपणे योग्य ठिकाणी वापर करून आपण आपल्या कुटुंबाची आर्थिक उन्नती करावी आणि ज्या संस्थेने आपल्या कल्याणासाठी मदत केली आहे अशा संस्थेची परतफेड न चुकता करावी. संस्थेसाठी व जनकल्याणासाठी लागेल ती मदत आम्ही करू, असं ते यावेळी बोलताना म्हणाले. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक निपाणी योजना अधिकारी एच मंजुनाथ यांनी केलं, तर चिकोडी जिल्हा निर्देशक विठ्ठल सालियान व मनाली माने यांनी आपली मनोगत व्यक्त करून संस्थेचे कामकाज व माहिती दिली. याप्रसंगी हजारो महिलांनी कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम व सर्वांच्यासाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, दत्तगुरू संस्थेचे चेअरमन सचिन खोत, निलेश खोत, देवांश अनाथ आश्रमचे संस्थापक अमर पोवार, कोगनोळी ग्रामपंचायत अध्यक्ष आकाताई खोत, ग्रामपंचायत सदस्या स्वाती शिंत्रे, प्रकाश कदम sir, Balasaheb Kagle, Dagdu Naik sir, Rajgonda Topan Patil, R K. Navale sir, Umesh Patil, Kumar Pida Patil, विठ्ठल मुरारी कोळेकर, सचिन परीट यांच्यासह कार्यक्रम नियोजन समितीचे सदस्य, वकुट अध्यक्ष, सेवा प्रतिनिधी व विविध सेवा संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सर्वांचे आभार कुर्ली वलय पर्यवेक्षक श्री अनिल दावणे सर यांनी मानलं. हिरकणी न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार.
अशा कोगनोळी ग्रामाच्या आराध्य दैवत असणाऱ्या आई अंबाबाईच्या चरणी मी प्रथम नमस्कार करते.
ಕುರ್ಲಿ ವಲಯದ ಕೊಗನೋಳಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಕ್ಷೇತ್ರ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಗ್ರಾಮಾಭಿವೃದ್ಧಿ ಯೋಜನೆ
संपन्न होत आहे. ज्यांच्या सानिध्यात हा कार्यक्रम होत आहे ते तुम्हा आम्हा सर्वांचे आदरणीय परमपूज्य परमात्मराज महाराजजी यांच्या चरणी वंदन करतो. भगवंत मंजुनाथ चरणी वंदन करतो. त्याचबरोबर ज्यांच्या प्रेरणेनं, ज्यांच्या आशीर्वादानं ही धर्मस्थळ संस्था आज लाखो लोकांच्या घरापर्यंत पोहोचलेली आहे, ते परमपूज्य आदरणीय वीरेंद्रजी हेगडे यांच्या चरणी वंदन करतो.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.